सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
धाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या मिलन सायकल व टायर दुकानाला चौदा जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली. या आगीत दुकानातील सायकल, दुचाकी व तीन चाकी टायरसह इतर साहित्य जळून खाक झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेसंबंधी प्राप्त माहितीनुसार दुकान मालक शेख नाझीम शेख रज्जाक हे सायंकाळी दुकान बंद करून घरी गेले होते. त्यानंतर काही वेळातच परिसरातील नागरिकांनी बंद दुकानातून धूर निघताना पाहिले. त्यानंतर काही क्षणातच संपूर्ण दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. आगीचे लोट इतके भीषण होते की काही वेळातच संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. या दुर्घटनेत सायकल, मोटरसायकल व तीन चाकी वाहनांचे टायर आणि इतर दुरुस्तीचे साहित्य पूर्णतः जळून खाक झाले आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. उशिरापर्यंत आगीवर पूर्ण नियंत्रण मिळवले गेले नव्हते. मात्र मोठा अनर्थ टळला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.